आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एसटी कर्मचाऱ्यांना गेल्या महिन्याचे फक्त 56% वेतन मिळाले होते. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांमध्ये कमालीची नाराजी होती. मेहनत करूनही हक्काचा पगार मिळाला नाही, त्यामुळे महिन्याचं बजेट पूर्ण कोलमडलं. कुणाचे बँकेचे हप्ते चुकले तर कुणाची आर्थिक कोंडी झाली. इतर सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत आणि पूर्ण होतात, मग एसटी कर्मचाऱ्यांनी काय घोडं मारलं अशी प्रतिक्रिया उमटत होत्या. शेवटी सरकारने आता त्यावरती तोडगा काढला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीने तोडगा काढण्यात आला आहे. पूर्ण पगार न झाल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली होती. गुरुवारी सांगोला तालुक्याच्या दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री शिंदे यांची काही एसटी कर्मचाऱ्यांनी भेट घेतली. त्यांनी पगार झाला ही नाही ही बाब एकनाथ शिंदे यांच्या कानावरती घातली. आपले उर्वरित वेतन लवकरच द्यावे अशी मागणी केली होती. या मागणीची तात्काळ दखल घेत शिंदे यांनी त्यानंतर राज्याचे वित्त सचिव ओमप्रकाश गुप्ता यांच्याशी फोनवरून चर्चा केली. या चर्चेअंती एसटी कर्मचाऱ्यांच्या या महिन्याचे उर्वरित 44% वेतन येत्या मंगळवारपर्यंत देण्यात येईल असे गुप्ता यांनी स्पष्ट केले. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या पुढाकाराने एसटी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. कर्मचाऱ्यांवरील वेतन कपातीचे संकट दूर होण्यास मदत झाली आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा उर्वरित 44% पगार येत्या मंगळवारपर्यंत देण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यासाठी पुढाकार घेऊन वित्त सचिवांशी केलेल्या चर्चेअंती एसटी कर्मचाऱ्यांचे प्रलंबित वेतन लवकरच अदा करण्याची त्यांनी तयारी दर्शवली आहे. राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच एसटी महामंडळ तोट्यात असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे एसटी वरती मोठ्या प्रमाणात आर्थिक ताण पडत आहे. खर्च जास्त आणि उत्पन्न कमी, त्यामुळे महामंडळाला राज्य सरकारच्या मदतीवरती अवलंबून राहावं लागत आहे. राज्य सरकारकडून मदत आल्यानंतरच पुढील प्रक्रिया होतात. अनेक वेळा पगार उशिरा होतात तर कधी होतच नाहीत, अशी स्थिती निर्माण झालेली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक किरण घायदर.